हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, सगळ्यांना good morning, very good morning. लवकरचं टाईम आहे. आंघोळ वगैरे झाली की जसं नेहमीचं असतं, आंघोळ झाली की पहिल्यांदा सगळ्यांचं पोटापाण्याचा प्रश्न, उठता बसता झोपता पोटापाण्याचा प्रश्न हा सगळ्यांचा असतो, प्रत्येकाचा असतो. हे काय नव्हतं. तर इकडे बघा, मी उठून आंघोळ करून येते, नाही तर आदिती अनुष्का उठतं, सगळीच घरातली आमच्या उठलेली असतात, पुढं मागं त्यांचं चाललेलंच असतं. तर आता इकडे उठल्या उठल्या पहिल्यांदा फ्रीजमधून ज्या काही भाज्या स्वच्छ करून ठेवलेल्या असतात ना, त्या सगळ्या बाहेर काढून ठेवते आणि सगळ्यात पहिल्यांदा किचन ओट्यावरती एक ना कापड मारून घेते. तर आमचं दूध संध्याकाळचं असल्यामुळे ना दुधाचं पातेलं तेवढं संध्याकाळी बाहेरच असतं, का तर दहा वाजता दूध मिस्टर घेऊन येतात, तिथनं पुढं ते तापतं, मग थंड होत नाही म्हणून फ्रीजमध्ये दूध ठेवलं जात नाही रात्रभर, फ्रीज दूध वरतीच असतं. मग ते पातेलं साईडला ठेवलं. खरं तर ह्या टाईमला मी दूध तापवून घेते, म्हणजे आधी ते अनुष्काला प्यायला देता येतं. तर आता पहिलं पारुसं काढलं, नसतं तर काय खरं, पण आपलं एक झाडू मारणं आपल्या त्या शास्त्राप्रमाणे की पारुसं काढणं, तर ते करून घेतलं आणि गॅस ओट्यावरती सुद्धा हे केलं. तर दूध तापायला ठेवलेलं आहे आता, कारण अनुष्का लवकर जेवते, लवकर झोपते, सकाळी लवकर उठते, मग तिला उठल्या उठल्या भूक लागलेली असते आणि मग तिला असं सकाळचं खाण्यापेक्षा तिला दूध प्यायला आवडतं, त्याच्यामुळे मी तिला दूध देते. तर आता कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं कांद्याची पात, आपण जेव्हा पालेभाज्या चिरून वगैरे ठेवतो ना तर त्या लगेच करणं गरजेचं असतं, नाहीतर मग त्या नासतात. तर इकडे बघा, डाळ थोडीशी तुरीची भिजत घातली, अगदी दोन चमचे एवढी, आणि जी काही कांद्याची पात होती ती आधीच चिरून ठेवल्यामुळे ना काम सोपं झालं. बघा ती पाण्यात आता ठेवलेली आहे धुवून स्वच्छ, आणि तोपर्यंत आता इकडे वांगी चिरून घेणार आहे. तर आजचं सकाळच्या डब्याचा मेनू होता कांद्याची पात, चपाती, भात आणि वांगं. तर वांगं भरलं वांगं नुसतं करणार आहे मी, वाफेवर शिजणारं, अगदी पाण्याचा थेंबही न टाकता. मग त्याचा मसाला छान कुरकुरीत झाला ना तर हे वांगं छान लागतं. तर आता बघा इकडे दू अनुष्का उठलेली होती, जसे की म्हटलं तिला थोडं भूक लागते, मग तिला सकाळी नाही म्हटलं तर पावणे सात वाजता दूध पिलेलं तिनं, आणि बरं पडतं सात वाजेपर्यंत त्यांनी दूध पिलं की मग स्कूलला जास्तोपर्यंत त्यांचं पोट तेवढं नंतर साडेआठपर्यंत म्हणजे एक थोडीशी भूक, थोडीशी का होईना नाश्त्यापुरती भूक तयार होते, त्याच्यामुळे बरं पडतं. तर आता बघा निथळायला ठेवली, म्हणजे स्वच्छ धुवून ना दोन तीन पाण्यातनं कांद्याची पात मी आता निथळायला ठेवलेली आहे. आणि इकडे वांग्याचा मसाला कसा करते बघा, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ताजं लसूण खोबरं. जेव्हा लसूण खोबरं आपण ताजं करतो ना तेव्हा बघा आमट्या किंवा वांग्याचं वांग्याची भाजी सुकी, तुरीच्या डाळीची आमटी, अशा फोडणीच्या ज्या भाज्या असतात ना त्या खूप खमंग छान होतात. दोन्हीकडेही मी तापायला ठेवलेले आहेत. तर आता थोडासा गरम मसाला, हळद, लाल मिर्च पावडर आणि चटणी टाकलेली आहे बऱ्यापैकी, आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली आहे, मीठ टाकलेले आहे. वांगं काय आदिती अनुष्का खात नाही, त्यामुळे थोडं मी स्पायसी करते. आणि ही वांगी बघा ताईनो हिरवी आहेत पण अगदी काटेरी नाजूक वांगी आहेत. ही वांग हे वांगं शिजायला ना वेळ लागत नाही, असं सकाळची जरी गडबड असली ना तरी चटकन शिजतं, म्हणून मग आता हेच करायला घेतलेलं आहे. आणि आता सगळ्या वांग्यात बघा मसाला भरून घेतला, पाव किलो वांगे आहेत, अशा पद्धतीने सगळाच मसाला भरून घेतलेला आहे. आणि वाफेवरचं वांगं खरंच छान लागतं. मी कांदा वगैरे वापरत नाही कारण मिस्टरांना ते आवडत नाही. आमच्या ते कांदा दिसला टोमॅटो कांदा की सगळे काढून टाकतात, काही भाज्यांमधला काढतात काही भाज्यांमधला खातात, असं असतं प्रत्येकाचं वेगवेगळं. तर आता बघा तेल जरा भरपूर वापरले कारण वांगं नुसतं चरचरीत आपल्याला वाफेवरतीच उलतं पालतं करून असं म्हणजे हलवून हलवून भाजून घेऊन ना आपल्याला शिजवायचं आहे. तर एकदम मस्त होतं. कांदा न घालता हे वांगं प्रवासात न्यायला खरंच खूप छान असं अशा पद्धतीने आहे. तर इकडे ना ताटावरती मात्र मी थोडंसं पाणी ताईंनो ठेवलेलं आहे कारण खाली करपू नये म्हणून तेवढंच वाफेचं पाणी पडलं तरी चालतं. तर आता इकडं कांद्याची पात बघा कशी केली, फक्त जिऱ्याची फोडणी दिली, थोडासा लसूण आणि थोड्याशाच मिरच्या टाकल्या, तिखट करणार नाही कारण टिफिनला आधी ती अनुष्काच्या सुद्धा ही भाजी जाणार आहे, त्याच्यामुळे अगदी थोड्याशा मिरच्या टाकल्या, खमंग असं भाजून घेतलं, हळद पावडर टाकली आणि बाकी काहीही नाही. काही भाज्या अशा असतात ना ज्या फक्त मिरचीवर आणि लसणावरती अगदी टेस्ट देतात, म्हणजे खाव्याशा वाटतात भाकरीभर चपातीभर. तर कांद्याची पात आता टाकून घेतलेली आहे. आणि इकडे बघा थोडीशी डाळ अशी ठेवलेली होती ना भिजत, ती डाळसुद्धा आता टाकून घेतलेली आहे. आवडी आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट टाका. पालेभाज्यांना नेहमी थोडंच मीठ टाकायचं असतं, तर नंतर खारट लागू नये म्हणून. आणि एक चमचा मी शेंगदाण्याच्या कूट शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलं आणि आता तीसुद्धा वाफेवरती शिजायला ठेवली, पण त्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर इकडे वांगं थोडंसं ताईनो खाली करपतंय असं वाटलं म्हणून अगदी थोडंसं म्हणजे एक चार चमचे म्हणा तेवढंच बघा मी पाणी ओतलं आणि त्याच्यावर आता वाफेवरती वांगं शिजायला ठेवलं. भाजीसुद्धा फोडणीला देऊन झाली आणि जो काही आता पसारा पडलेला चिरलेलं वगैरे मसाल्याचे डब्बे सगळं भाज्या फोडणीला दिलं की मसाल्याचे डब्बं लसूण खोबरं कूट वगैरे त्याचं काही काम राहत नाही, ते सगळं ठेवलं. चॉपर वगैरे आता काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे मग तो किचन ओटा पहिल्यांदा उरकून घेतला आणि आता घेत आहे कणिक मळायला. तर तुम्ही म्हणाल उलटं कसं, आधी कणिक मळून ठेवायची, पण ह्या वेळेचं जो डीमार्टमधून ताईनो गहू आणलाय ना, बन्सी गहू म्हणून आहे त्याचं नाव, एक नंबर गहू लागलाय. असं पीठ मळलं ना, अशी कणिक भिजली, तुम्ही लगेचच चपाती हात धुवान चपाती करायला घ्या, इतकी छान मऊसूद लुसलुशीत चपाती होते ना. त्याच्यामुळं कणिक मळायला मी थोडंसं मागं ठेवते, कारण ना कणिक मळा मग भाज्या होतोपर्यंत कणिक मळून होते. तर आता इकडं भात लावते. तर आज काय मोठा कुकर नाही, म्हणजे डाळ नव्हती लावायची त्याच्यामुळे, का तर दोन भाज्या तुम्ही बघू शकता ऑलरेडी झालेल्या आहे, मग इतकं सगळं करून पण संपायला नको म्हणून ह्या छोट्याशा कुकरमध्ये अगदी अर्धी एक वाटी छोटी ना भात लावलेला आहे, बास होतो का तर आमच्या दोघांनाच, आदिती अनुष्का काही भात दिवसाचा खात नाहीत. आणि बघा बारीक गॅसवरती ना सगळ्या भाज्या शिजतायत आणि इकडे पीठसुद्धा मळून घेत आहे. जसं की म्हटलं गहू इतके छान आहेत ना, कसंही दळून द्या कसंही मळा, चपाती तेवढी मऊसूद होते. आणि मला अगदी दोन मिनटाच्या वर कधीच कणिक मळायला वेळ लागत नाही. तर बघा या पद्धतीने कणिक मळलेली आणि कड परातीला सुद्धा काही पीठ जास्त लागलेलं नाही, कारण मी ते सगळं असं हे करून घेते. तर बघा मला आत्ता भाजलं बरं का, कारण कढईचा दांडा इकडं होता आणि कुकर तिथं चालू होता ना, त्यानं ती वाफेनं त्याची कढईचं भाग साईडचा ना गरम झालेला, तो मला एकदम चटका लागला. तर इकडे बघू शकताय वांग परफेक्ट शिजलेलं आहे ताईनो. मोठी वांगी असली की किंवा मोठी पण असली तर ना ताजं वांगं लगेच शिजतं, मात्र तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ना ते डांडरतं वांगं मग मात्र त्याची चव पण जाते आणि त्याचं सगळंच जातं. म्हणून वांगं नेहमी कधीही बाजारातून आणलं की मी लगेच बनवून टाकते. तर या पद्धतीने बघा सुक्कं झालेलं आणि आज ना सुक्याच दोन्ही भाज्या झालेल्या, पण ना हा मसाला भरपूर होता त्याच्यामुळे तो भाताबरोबर खाता येतो. तर इकडे बघा कांद्याची पात तर खूप भारी झालेली आणि एक अख्खी पेंडी आहे तरीसुद्धा बघू शकताय अगदी थोडीच कांद्याची पात झालेली. आधी ठरलेलं थालीपीठ करायचं पण म्हटलं नको करूया. तर इकडे बघा वांगं पूर्ण असं शिजलंय आणि एकदम भारी झालेलं आहे वांगं झालं आणि जी काही भाजी होती ना तीसुद्धा झाली. आता सगळी बघा भांडी साईडला करून घेते आणि चपात्या लाटायला घेते. साधारण साडेसात हे टायमिंग होतं ताईनो, एक तासाभरात, एक तास नाही पाऊण तासात होतो. जसं की तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ताईनो की सगळी आपली पूर्वतयारी असली ना तर सकाळचे तुम्हाला कितीही डबे असू देत अजिबात वेळ लागत नाही, हाताखाली कोणी असो नसो. म्हणून ना मी सकाळचं माझं असं हे असतं, मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून घेते. तर बघा पाचच मिनटं कणिक मळून झालेली आणि आता एक जीव सगळी पुन्हा एकदा कणिक करून घेतली तर किती छान भिजल्यागत तुम्हाला पांढरी शुभ्र दिसत असेल. कधी कधी गृहिणीचा नसतो बरं का चूक चपात्या वा वातड होण्यात किंवा होण्यात, कधी कधी गव्हाचा पण प्रॉब्लेम असतो, पण तो एक शिक्का बसलेला असतो ना तू चपात्या चांगल्या करत नाही असं, तर कधी कधी गव्हाचा असतो आणि कधी कधी गहू पण एखाद्याला चांगले मिळतात तर एखाद्याला खरंच चपाती जमत नाही, असा पण प्रॉब्लेम असू शकतो. नवशिक्या ताई वगैरे असतात. तर आता सगळं माझं झालेलं आहे ताईंनो आणि आता घेतलेल्या आहेत चपात्या लाटायला. तर अक्षर म्हणजे खरं सांगू का, सातला मी स्वयंपाक केला ना तर पावणे आठपर्यंत माझा मिस्टरांचा डब्बा भरून सहज होतो. म्हणजे एवढ्या वेळात ह्या दोन भाज्या आणि मोठा कुकर लावला असता तर तोही आतापर्यंत झाला असता, म्हणजे डाळ भाताचा, पण आज डाळ नको होती म्हणून भात भाजी सगळंच बघा या पद्धतीने झालेलं आहे. तर पहिले ना मी तीन डब्याला चपात्या देत होते, तर मला एका ताईने सांगितलेलं तीन देत जाऊ नकोस, अर्धी तरी वरती मोडून देत जा. तर म्हटलं मग चार चपात्या लाटते आणि छोट्या छोट्या लाटते, मग चार लाटते असं करते. बघा चपाती माझी पातळ असते आणि या पद्धतीने मी भाजून घेते. जरा जास्त अशा गवळ्या गवळ्याच आवडतात आमच्या घरात, एकदम डार्क अशी करपलेली वगैरे चपाती खाल्ली जात नाही, म्हणजे तशी कोणाला आवडतच नाही, करपलीच म्हणतात ती, जरा जरी जास्त डाग लागले तर. त्याच्यामुळे सारखी उलटी पालट करून ना अशा पद्धतीने बघा चपाती मी भाजून घेत असते. मग दिसताना पण ती छान दिसते आणि खावीशी पण वाटते. आणि करपट जरा करपवली चपाती किती गार झाल्यावर सुद्धा डब्यात बरोबर वाटत नाही. तर आता इकडे बघा झालेले आहेत एक चार चपात्या बरोबर लाटून मिस्टरांच्या डब्याच्या. आता डबा भरते. वांगं खरंच या पद्धतीने करून बघा, ताजं लसूण खोबरं वगैरे घातलं की म्हटलंच मी तुम्हाला, जर ताजे मसाले आपण घातले ना तर खरंच खूप छान टेस्टी लागतात. वांगं खरंच इतकं मस्त झालं ना. आलं लसूण पेस्टसुद्धा ताजी घालायची, ती पाऊचमधलं वगैरे घातलं ना ताईनो तर त्याला काय नाही बरं का टेस्ट लागत. आपण घरात जी आलं लसणाची पेस्ट अशी वाटणं करतो ना त्यांनी भाज्या, रोजची जेवणाच्या आमट्या, उसळी सगळं खरंच खूप चविष्ट होतं जेवण. तर आता इकडे बघा तो कुकरमध्ये सुद्धा परफेक्ट भात होतो. आता रोजचं प्रत्येकीला आपल्या आपल्या कुकरचा अंदाज असतो, त्या त्यामुळे मला पण माझ्या कुकरचा अंदाज आहे. परफेक्ट भात झालेला अगदी मोकळा. तर आम्ही वाडा कोलम तो तांदूळ वापरतो, तर त्याचा भात बघा छान झालेला. तर चपात्या खालच्या डब्यात आणि मधल्या डब्यात भात, भाजी, वरच्या डब्यात वांगं असं सगळं मिळून मिस्टरांचा डबा राह झालेला आहे पूर्ण तयार. आणि मगाशी बघितलं ना अनुष्काला मी दूध दिलं आणि दुधाचं पातेलं तसंच ठेवलं. तर कधी कधी माझ्याकडून तसंच राहतं, मग खराब होतं दूध. मग आता लक्षात होतं की दूध मी पूर्ण असं उकळून घेतलेलं नाही, म्हणून पुन्हा एकदा दुधाचं पातेलं ठेवलं आणि उरलेल्या सगळ्या चपात्या लाटून घेते. म्हणजे उरलेल्या चपात्या आता आदिती अनुष्काचा टिफिन, माझं दिवसभराचं, परत त्यांना नाश्त्याला पाहिजे असेल तर तर अशा पद्धतीने मी नाही म्हटलं तर आधीच्या सात चपात्या आणि नंतर एक सहा चपात्या अशा लाटते ना. अकरा बारा चपात्या डब्याला एक दोन तीन डब्यात ठेवते, कारण कधी कधी आदिती अनुष्का आल्यानं घरात जर खायला नसलंच काय तर ना सॉस लावून तूप लावून चपाती गरम करून कडक करून त्या खातात. तर इकडे बघा अशा पद्धतीने सगळ्या चपात्या झाल्या आणि चपात्या जरा जास्तच झाल्या म्हणून म्हटलं चला आदिती अनुष्काला काय करायचं. तर इकडे मी करत आहे चुरमा. चुरमा म्हणतं कोण, मलिदा म्हणतं, आम्ही मलिदाच म्हणतो. तर मलिद्याचा लाडू किंवा चुरम्याचा लाडू म्हणा, थोडासा गुळाचा खडा घेतला ताईनं, तो असा मिक्सरवरती ना बारीक करून घेतला आणि एकदम बघा मऊ लुसलुशीत गरम चपाती आहे ना, तर त्यातली दोन चपात्या ज्या आहेत ना त्या अशा तुकडे करून घेतल्या आणि मिक्सरवरती फिरवायचं आहे. बघा हा सगळ्यात त्यांना पौष्टिक असा ना प हे आहे, करून बघा तुम्ही, मुलांना खरंच आवडतो. इतकी छान गुळपोळी लागते ना, मस्त लागते. दोन चमचे त्याच्यात तूप टाकलेलं आहे, दोन चमचे जरी तूप टाकलं ना अशी तुपकट होते आणि टेस्ट आणि पौष्टिक तर आहेच ही मुलांना. आणि पावसाळ्यात थंडीत हे देणं छानच असतं. तरी आदिती अनुष्काला खूप आवडलं, तर म्हटलं चला मी पहिली करायची बरं का, आत्ता व्हिडिओच्या नादात किंवा आता ह्या अलीकडंच माझ्याकडं ना गुळपोळी किंवा असा मलिदा करायचा राहतो, नाहीतर असं देते. पहिलं तर बघा आपल्याला शिळ्या पोळीचा म्हणजे चपातीचा मिळायचा, पण आता मुलांचं सगळं हे झालेलं आहे त्याच्यामुळे असं ताजं ताजं मिळत आहे. तर बघा बरोबर दोन चपातीचे चार म्हणजे लाडू झाले आणि ते ठेवले साईडला. आणि आता आदिती अनुष्काचा पहिल्यांदा डबा भरून घेते, तर त्यासुद्धा कांद्याची पात खातात. आणि मी दाखवलं बघा सगळ्यांना कांद्याची पात दिली, मलाच आता थोडीशी राहिली, मला पण खूप जास्त आवडते, पण मला वांगं होतं. आणि इकडे काय चापसते तर मिरची, आधीच भाजी हिरवीगार, त्यात मिरची असली तर त्या दोघींना कळणार नाही. मिरची मी अगदी दोनच घातलेल्या, त्याच्यामुळे जास्त काय नाही. मग मिरची काढली आणि इकडे दोघींचे डबे भरून घेतले. चपात्या वगैरे गार झालेल्या होत्या आणि एक्स्ट्रा रिसे म्हणजे एक सेकंड रिसेस असते त्या टाईमला मग खायला हा असा लाडू दिलेला आहे. तर एक एकच लाडू दिला, एक एक त्यांना खायचा होता. आणि इकडे बघा आधी तिच्या डब्यात ना दीड चपाती असते, मग टोपण इकडचं तिकडं नको जायला, तिला दीड चपाती नको हिला एकच लागती, म्हणून मग ते सगळं बघून टोपण मी असं नावाचं बरोबर लावत असते. म्हणजे डबे घेताना ते आपापले डबे बघून घेतात, नाहीतर एखाद्या वेळेस चुकून टोपण जर दीड चपातीला गेलं अनुष्काचं तर अनुष्काचा दंगाच असतो. आता राहिलं साहिलं बघा सकाळी सकाळी हे सगळं टायमिंग ताईंनो फक्त आठचं सव्वा आठचं आहे, या वेळेत ना सगळं होतं. हे बघा ठरवलं ना आपल्याला ते सगळं करायचंच आहे त्या वेळात तर होतं. थोडंसं लवकर उठणं गरजेचं असतं अशा वेळेस, त्याच्यामुळे आपली मॉर्निंगची कामं खरंच होतात. आणि अशी जेव्हा कामं होतात, हे बघा पुढच्या माणसाला जेव्हा आपल्याकडून डबा जेवण व्यवस्थित जातं ना तेव्हा आपलंही मन समाधान असतं आणि पुढचं माणूसही खुश असतं, त्याच्यामुळे दिवस आपला चांगला जातो. एखाद्या वेळेस आपला डबा असा गडबडीत किंवा कमी जास्त गेला तर बघा दिवसभर आपल्याला तो म्हणजे मनात राहतं की आज आपण असं केलं, त्याच्यामुळे लवकर उठून ही कामं करणं गरजेची असतात. तर आता बघा आता आदिती अनुष्कानं सकाळी पावणे सात सातला दूध पिलेलं, तर त्यांना तो लाडू मी टिफिनला दिला आणि दोन लाडू घरात ठेवले संध्याकाळी. आणि अनुष्का म्हणली आता मला भूक लागली, मग म्हटलं पोहे करू का, तर म्हटली कर. मग अगदी थोडंसं पोहे करते. तर पोहे भिजवण्याची ट्रिक किंवा टॅक्ट जमत नसेल ना तर चाळणीत घेऊन सरळ पोहे धुणे आणि एक दहा मिनटं पोहे ठेवणे, एक नंबर पोहे भिजतात ताईनो, एकदम फडफडीत. आता बघा अगदी छोटूसा एक कांदा कापलेला आहे, जिरे मोहरीची फोडणी. आणि तुम्ही म्हणाल सकाळचं नाही का करत मिस्टरांना वगैरे, तर नाही, आमच्यात उपीट पोहे शेवया शिरा असलं नाश्त्याचा हा प्रकारच आवडत नाही, खातच नाही. त्याच्यामुळे मी आणि मला तर सध्या खायचं नाही आहे म्हणून मी आदिती अनुष्काला पोहे तेवढेच थोडेसे परतून देते. कढीपत्ता खूप छान आहे म्हणून मी जरा जास्त टाकला, हळद टाकली, शेंगदाणे भाजून घेतले, कांदा मिरची सगळं भाजून घेतलं. बघू शकताय पोहे क किती छान खरंच मोकळे भिजलेले आहेत. तर असे भिजवण्यापेक्षा असे भिजवून बघा चाळणीत खूप छान भिजतात, म्हणजे धुवून घ्यायचे पोहे. थोडंसं मीठ टाकलं आणि मी साखर नेहमी टाकते आणि लिंबू पिळते. तर वरून तर आमच्यात कोण पोह्यात लिंबू वगैरे पिळून घेत नाही, म्हणजे आता आदिती अनुष्काला तर काय समजतं एवढं लिंबू पिळून खायचं, म्हणून मी ह्यातच टाकते, मग चटपटीत होतात पोहे. बिलकुलही तिखट केले नाहीत ताईंनो, बघू शकताय अगदी साधे, नावाला एक मिरची टाकली आणि आता दोघींना नाश्ता देते. आवडीनं पोहेसुद्धा खाल्ले, मौसूद पोहे आणि छान झालेले. आणि कधी कधी काय होतं ना, थोडंच केलं की ते छान चविष्ट होतं. थोडीशी शेव टाकली म्हणजे जेवढं प्लेटमध्ये दिलं आहे तेवढं संपतं. आणि मी जास्त केलेच नव्हते, बघू शकताय अगदीच दोघींचा थोडासा असा नाश्ता होईल एवढेच पोहे बनवले आणि ते दोघींना आता दिलेले आहेत. माझं एवढं सगळं ताईंनो काम होतोपर्यंत तिकडे बघू शकताय आदिती अनुष्काचं सगळं आवरलेलं असतं, स्वतःची आंघोळ, स्वतःचं कपडे स्वतःचे भांग पाडणे सगळं सगळं खातात, दप्तरं वगैरे भरून. आणि आता नाश्त्याला बसवलेलं असतं. तर अनुष्काचा सुद्धा झाला. तर अनुष्का पोहे म्हणा, शाबूची खिचडी कधीही बिना साखर टाकता खात नाही. तर अशा पद्धतीने बघा दोघींचा नाश्ता फुल झाला. सकाळी दूध एवढे पोहे एवढं सफिशियंट आहे मुलांसाठी नाश्ता, त्याच्यामुळे ना एवढं तरी मुलांना आणि माझ्या मुलांना खायची सवय आहे. काही मुलं खूप त्रास देतात, खातच नाहीत. बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की मुलं खात नाहीत, तर त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी बनवीन. तर आता बघू शकताय आमचं घड्याळ पुढे आहे, पण नऊला पाच मिनटं कमी आहेत आणि तोपर्यंत सगळं घरातलं खाण्याचा जो कार्यक्रम आहे, नाश्ता जेवण सगळं झालेलं आहे. आणि आधी ती आता तोंड वगैरे तिचं पुसून घेत आहे. बाकी बॅग वगैरे त्यांची भरलेली आहे, टिफिन बॉटल सगळं सकाळी झालेलं असतं. ही सगळी कामं ना माझ्या पाठी सगळे ज म्हणजे त्यांची त्या करतात. आणि अनुष्काला इतकी घाई गडबड असते, नेहमी अशी पळते, पण नऊ वाजलेले आहेत. चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. कसा वाटलं सकाळचं मॉर्निंग रुटीन?